नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी अगदी हेल्दी असा अंजीर ड्रायफ्रूटचा मी रोल बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग बघा किती भारी आपला रोल झालेला आहे. आणि यामध्ये मी गोडव्यासाठी कोणत्याही प्रकारचा गूळ किंवा साखरेचा वापर केलेला नाही. गोडव्यासाठी मी अंजीर आणि खजूरचा वापर केलेला आहे आणि अगदी हेल्दी आपली रेसिपी झालेली आहे. आणि बघा त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पुढीलप्रमाणे आहे. यासाठी मी ह्या प्रकारे सगळं साहित्य घेतलेलं आहे. सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे. आता इथे एक वाटी मी बदाम घेतलेले आहेत आणि बदाम आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत. बदाम हे बुद्धी तल्लख होण्यास मदत होते आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाणसुद्धा नियंत्रित ठेवण्यास खूप प्रकारे मदत होते. आणि बघा आता बदाम मी सगळे असे बारीक कापून घेणार आहे आणि माझे बदाम आता बारीक सगळे कापून झालेले आहेत याप्रमाणे. आता मी एक वाटी काजू घेतलेले आहेत आणि काजूंमध्ये सुद्धा पोटॅशियम, कॅल्शियम, हाडांना मजबूती आणि डोळ्यांसाठी सुद्धा लाभकारक आहेत. आणि काजूसुद्धा आपल्याला बारीक असे कापून घ्यायचे आहेत. आता मी इथे अंजीर घेतलेले आहे एक वाटी. अंजीर आपण पाण्यात भिजवून घेणार आहोत, भिजत घालते मी. एक वाटी मी अक्रोड घेतलेले आहेत आणि अक्रोडसुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत याप्रमाणे. पिस्ता घेतलेला आहे, पिस्ता अर्धी वाटी पिस्ता आहे, पिस्तासुद्धा आपण कापून घेऊया. आता पिस्ता माझा कापून झालेला आहे. आता भोपळा बी घेतलेली आहे अर्धी वाटी आणि तीसुद्धा मी कापून घेते. चाकूच्या मदतीने बघा प्रेस करून करून कापून घ्यायची आहे. आता मी मगजबी घेतलेली आहे आणि मगजबीसुद्धा मी बारीक अशी कापून घेते. इथे मी 2 वाटी खजूर घेतलेले आहे. खजूर आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत, बिया काढून घ्यायच्या त्याच्यातल्या बघा याप्रमाणे. आणि आता मी एक वाटी मखाणे घेतले आहेत आणि मखाणे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत, अगदी कुरकुरीत असे मखाणे माझे गरम झालेले आहेत. त्यात मी आता खसखस घेतली आहे अर्धी वाटी आणि खसखससुद्धा आपण गरम करून घेऊया. अगदी 2 मिनिट मी गरम करून घेतली. आता कढईत 1 टेबलस्पून तूप घातलं आहे, त्यात बदाम, काजूचे काप. आता आपण सगळ्या वस्तू गरम करून घेऊया. सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत. आता मी त्यात मगजबी, भोपळ्याच्या बिया, पिस्ता, अक्रोड, आता आपण सगळे ड्रायफ्रूट्स गरम करून घेऊया.
आणि कमी गॅसवरच आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स गरम केल्यामुळे आपले काप खूप दिवस टिकण्यास मदत होते. मी इथे मखाण्याची पावडर करून घेतली, तीसुद्धा आपण त्याच्यात घालते मी आणि गरम करून घेते. आणि हे सगळं मिश्रण मी कढईतच राहू देते अगदी 5 मिनटं, गॅस बंद करून. आता इकडे आता मिक्सरमध्ये खजूर घेतलेत मी, 2 वाटी खजूर आहे ते पल्स मोडवर अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. आता कढईत खजूर घातले, खजूर आपल्याला मेल्ट करून घ्यायचे आहेत आणि कमी गॅसवरच आपल्याला मेल्ट करायचे आहेत. त्यात मी आता 1 वाटी अंजीर घातले, हे भिजलेले अंजीर आहेत आणि दोघे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत कमी गॅसवर. बघा आता एकजीव झालेले आहेत आपले. आपलं मिश्रण बघा किती चिवट झालेलं आहे, यामुळे आपल्याला रोल वळण्यास मदत पण होते. आणि आता हे झालेलं आहे. आता मी त्यात ड्रायफ्रूट्स घालते. आता सगळे वस्तू आपण मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया या पद्धतीने बघा. आणि बघा त्याला हलकासा ओलावासुद्धा सुटलेला आहे मिक्स झाल्यामुळे, गरम झाल्यामुळे. आपलं मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. आणि आता 5 मिनटं मला झालेले आहेत. कमी गॅसवरच मी आता परतून घेतलेलं आहे मिश्रण. आता मी चेक करून घेते. बघा आपलं मिश्रण झालेलं आहे. आता कॉईन पेपरमध्ये मिश्रण घातलं आहे मी आणि त्याला आता रोलचा आकार करून घेऊया. अगदी गोल गरगरीत असा लांबट आकार करून घ्यायचा आहे. कॉईन पेपरच्या मदतीने आकार मी करून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने असा करून घ्यायचा आहे. बघा किती छान आपला रोल तयार झालेला आहे. त्यात मी आता खसखस वरून कोटिंगसाठी खसखस लावते. खसखस अशी स्प्रेड करून घ्यायची आहे आणि रोलला चिपकवून घ्यायची आहे. अगदी दाबून दाबून सगळीकडे आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. बघा मी सगळीकडे लावून घेतली. आता आपण बघा किती सुंदर आपला रोल दिसतोय. आता मी कॉईन पेपरला वाळून घेते आणि फ्रीजमध्ये अर्धा ते 1 तास मी फ्रीजमध्ये ठेवला सेट होण्यासाठी. सेट झाल्यानंतर आपण वड्या कापून घेऊया.
अर्ध्या तासानंतर मी आता वड्या कापून घेतल्या. खूप मस्त आपल्या वड्या सेट झालेल्या आहेत बघा, मस्तच. आणि वरती खसखसची कोटिंग किती छान दिसते ना, भारीच. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा वड्या करून बघा, मस्तच झालेल्या आहेत. आणि ह्या वड्या गर्भवती महिलांना लाभकारक आहेत, तसेच डायबिटीज ज्यांना असेल त्यांनासुद्धा हे वड्या चालतील. आणि हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सगळ्यांसाठी हेल्दी आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत राहा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.